मंगलमूर्ती. नमस्कार मित्रांनो, कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने सुरू आहे. पहिल्या दिवसापासून ते आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवसाला आज आम्ही श्रमिकडे आलोय. चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये आज तुम्हाला पारंपरिक नाच आणि जाखडी नृत्य पाहायला मिळणार आहे. तर आज भेटू आपण पारंपरिक नाचामध्ये.
श्री गजानन महाराज की जय. स्वये श्री राम प्रभु श्री राम प्रभु
स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती.
रामायण गाती, रामायण गाती,
रामायण गाती, रामायण गाती,
रामायण गाती, रामायण गाती,
रामायण गाती, रामायण गाती.
एक वयाचे, एक वयाचे,
कुमार दोघे एक वयाचे, कुमार दोघे एक वयाचे.
सजीव पुतळे रघुरायाचे, सजीव पुतळे रघुरायाचे,
सजीव पुतळे रघुरायाचे, शिव पुतळे रघुरायाचे.
पुत्र सांगती चरित पित्याचे, चरित पित्याचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, चरित पित्याचे.
सांगती चरित्र पित्याचे, चरित्र पित्याचे. सांगती चरित्र पित्याचे, चरित्र पित्याचे.
ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती.
कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वयेची राम प्रभु ऐकती.
गजानन
महाराज की जय.
समर्थ सिद्धेश्वर समर्थ गावदेवी श्री सोमजाय देवी
महाराज की जय. माते की जय. माते की जय.
रंगदेवता
माते की जय.
कैलासवासी रामकृष्ण कैलासवासी जनार्दन सुरेश
बुवा की जय. मास्तर की जय. बुवा की जय.
श्री गणेशा प्रारंभ, श्री गणेशा प्रारंभ,
श्री गणेशा प्रारंभ, श्री गणेशा प्रारंभ.
श्री गणेशा प्रारंभ, श्री गणेशा प्रारंभ.
श्री गणेशा प्रारंभ, श्री गणेशा प्रारंभ.
गणाचा जन्म वनात झाला, गणाचा जन्म वनात झाला.
गणाचा जन्म वनात झाला, गणाचा जन्म वनात झाला.
श्री गणेशा प्रारंभ, श्री गणेशा प्रारंभ.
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 गणाचा जन्म वनात झाला, गणाचा जन्म वनात झाला.
गणाचा जन्म वनात झाला, गणाचा जन्म वनात झाला.
काय करता? मला पण ऐकलाय. मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मना.
तिच्या हाय दरवर्षाची माय तुझ्या गवेटीची.
इच्छा हाय दरवर्षाची माय तुझ्या गवेटीची. इच्छा हाय दरवर्षाची माय तुझ्या गवेटीची. इच्छा हाय दरवर्षाची माय तुझ्या गवेटीची.
घेऊन पोरा बाळांना ओटी भरतान नवसाची. घेऊन पोरा बाळांना ओटी भरतान नवसाची.
घेऊन पोरा बाळांना ओटी भरतन नवसाची. घेऊन पोरा बाळांना ओटी भरतन नवसाची.
लाले डोंगराला तुला आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. आई भवानी तुझ्या कृपेने तारस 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 भक्ताला.
आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
आई कृपा करी माझ्यावरी
आई कृपा करी माझ्यावरी
आहे
गोंधळाला ये. गोंधळा मांडला भवानी गोंधळाला ये. गोंधळा मांडला भवानी गोंधळाला ये.
पुढे जा पुढे.
नाचून खूप भूक लागली आणि आपल्या पुढ्यात आता पाणीपुरी आलेली आहे. दोन्ही पाणी आहेत त्याच्यामध्ये, तिखट पाणी पण आहे आणि गोड पाणी पण आहे. त्यामध्ये रगडासुद्धा गरमागरम आहे एकदम. आता सर्वजण दमलेत नाचून, मस्तपैकी ताव मारतील. त्यामध्ये नीरव आपल्याला सुरुवात करून देतोय.
चहा ठेवले, चहा थोडं कोरा चहा दे. पप्पाला पण दे.
पाणीपुरी एवढ्या मोठ्या तोंडातच नाही जात.
आता या पुरीमध्ये बाळासुद्धा रगडा टाकून मस्तपैकी गोड पाणी आणि तिखट पाणी टाकतोय आणि पाणीपुरी खाण्याची मजा घेतोय. बघूया बाळा कशी लागते पाणीपुरी. हा हा, एक नंबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पारंपरिक नाच आणि जाखडी नृत्य कला पाहायला मिळाली आणि आज पाणीपुरीचा जो नाश्ता होता तो पण पोटभर झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.